तक्रारी असतात ते आम्ही कार्यालयातच असतो. पण बऱ्याच वेळा सर्व नागरिकांना आमच्या कार्यालयात येणं शक्य होत नाही, त्यामुळे आता टप्प्याटप्प्यानं महिन्यातून एकदा किंवा दोनदा जसं आम्हाला शक्य होईल. आमचा जो सोमवार किंवा गुरुवारचा जो दिवस आहे, शक्यतो गुरुवारीच आम्हाला जमेल आहे, कारण सोमवारी बरेच इतर बैठक वगैरे पण असतात. गुरुवारच्या दिवशी आम्ही शक्यतो मग टप्प्याटप्प्यानं ज्या ज्या ठिकाणी आपले विशेषतः गावठाणमधले जे झोन आहे ते प्राधान्य आधी करू आणि नंतर मग बाहेरचे सुद्धा जे झोनचे कार्यालय त्या ठिकाणी मुद्दा हेच आहे की लोकांपर्यंत इथे ज्या अडचणी आहेत त्या आमच्या समजून घेणं आणि आमची जी यंत्रणा आहे त्यात थोड्याशा पाण्याच्या अडचणी आहेत, काही कचऱ्याच्या अडचणी आहेत, ते समजून घेऊन ते बाबा डायरेक्ट त्यांना लोकांच्या अडचणी ऐकणं आणि काय आमच्या यंत्रणेला सुद्धा काय अडचणी आहेत, दोन्ही बाजूंच्या अडचणी आहेत, तर त्या समजून घेणे हा उद्देश आहे. आणि पूर्ण आमचे एच ओ डी पण या ठिकाणी आहेत, त्याच्यामुळं जे लोकांच्या आता अडचणी तात्काळ सोडवण्यासाठी आपली ही आम्ही प्लॅनिंग केली. साधारणतः आम्ही आमचं जे ॲप पण आहे, माय Solapur ॲप आहे, त्याच्यामध्ये आम्ही डेली मी स्वतः मॉनिटर करत असतो. त्याच्यावरती आम्ही प्रत्येकाला एक चोवीस तास अठ्ठेचाळीस तासांनी त्यांना रिपोर्टिंग करणं अपेक्षित आहे. पण समजा त्या ॲपमधून दिलेल्या उत्तराला पण तुम्ही सॅटिस्फाय नसाल तर तुम्ही ते वरच्या अधिकाऱ्याकडे, वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तुम्ही रेज करू शकता. तर आणि समजा ज्या ज्या ठिकाणी फिजिकली असतो प्रत्येकाला फिजिकली शक्य होत नाही, तर मला वाटतं जास्तीत जास्त लोकांनी ते आमच्या ॲपचा वापर करावा. काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यामध्ये जे इमिजिएटली करता येऊ शकतात, पण काही गोष्टी जिथं निधी वगैरे लागतो त्या ठिकाणी वेळ लागू शकतो. फक्त आमच्या अधिकाऱ्यांना पण आम्ही सूचना दिलेली आहे की जर समजा आपल्याला एक्स्ट्रा निधी लागत असेल तर त्यांनी तसं त्या त्यांच्या उत्तरात नमूद करावं की बाबा ही पाईपलाईन ह्याला दुरुस्तीला वेळ लागणार आहे, आम्ही एस्टिमेट पाठवलेला आहे. पाण्याची घाण पाणी असेल, पाणी कमी दाबावाने येणं आणि कचरा आणि ड्रेनेज, ड्रेनेजचं प्रामुख्यानं सगळ्यात जास्त मेजर तक्रार लोकांची येते आणि थोडंफार अतिक्रमणचे. साधारणतः आपण जे ॲपवर दिलेलं आहे पाणी आणि ड्रेनेजची समस्या आहे ते आम्ही जे ऑनलाईन ॲपवर जे दिले ते अठ्ठेचाळीस तासात त्यांना जाऊन रिप्लाय देणं अपेक्षित आहे. काही जण उशीर होते तर त्याचं डेली मॉनिटरिंग आमच्याकडून होत आहे. आणि इतर जे कंप्लेंट्स आहेत त्यांना सात दिवसाचा वेळ आहे. पाणी, कचरा आणि ड्रेनेज त्यांना अठ्ठेचाळीस तासाचा वेळ दिलेला आहे. अठ्ठेचाळीस जण जाऊन त्याचा फोटो अपलोड करून त्यांना लोकांचं काय हे आहे ते अपेक्षित केलं तर जास्तीत जास्त लोकांनी आमच्या ॲपचा वापर करावा. प्रत्येकांना काही मला माहिती प्रत्येकाला काही कार्यालयात किंवा झोनला येणं शक्य होत नाही, प्रत्येकाचा कामधंदा असतो, त्यांचं आर्थिक नुकसान पण होत असतं. त्यामुळे आपलं ॲप आहे, आम्ही आम्ही सगळे त्यात पाह पाहतो आहोत. तर ते तुम्ही प्रत्येकाने ॲप यूज करा. आपल्याला समजा समाधान नाही झालं खालच्या नाही तर वरिष्ठ कार्य अधिकाऱ्यांकडे एस्केलेट करणे, इंग्लिश म्हणजे त्याला एस्केलेट करण्याचं आपण त्याला म्हणतो, तर ते वरती वरिष्ठ कार्यालयाकडे समजा असमाधानी असल्यास तर आपल्याला वरती पण ते रेज करता येईल.
गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपली रॉयल एनफिल्ड घेऊन जाण्यासाठी आजच बुकिंग करा. विशेष अर्थसहाय्य उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंट भरून आवडती बुलेट घेऊन जाण्याची संधी. कमीत कमी हप्ता, कमीत कमी कागदपत्रे आणि सहा वर्षांपर्यंत परतफेड. रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर चव्हाण मोटर्सच्या बाळे आणि आसरा चौकातील शोरूमला आजच भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चाळीस.